नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. संघचे उद्योजक माननीय श्री विजय बागेळी पाटील आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह जनसुराज्य पक्षात प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले. दिनांक 28 सप्टेंबर रोजी जत येथे जनसुराज्य पक्ष कार्यालयाचे उद्घाटन पक्षाचे प्रमुख आमदार विनय कोरे सावकर यांच्या हस्ते होणार असून या प्रसंगी पक्ष प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले.
नमस्कार, मी विजय बागेळी पाटील, गाव संख, तालुका जत, जिल्हा सांगली. मी जत विधानसभा अपक्ष उमेदवार व माजी जिल्हा परिषद सदस्य. येत्या 2 दिवसामध्ये जत तालुका येथे जनसुराज्य शक्तीचा जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी माननीय आमदार विनय कोरे साहेब व समितदादा कदम साहेब व तसेच आपले मित्र बसवराज पाटील साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहणार आहे. आणि खास करून एक मी मेसेज देणार आहे सर्व लोकांसाठी और सर्व आपल्या संख परिसरातील लोकांसाठी. मी जनसुराज्य शक्ती हा पक्ष जॉईन करणार आहे, मी पक्षामध्ये सामील होणार आहे आणि आपल्या माननीय आमदार विनय कोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत आणि पक्ष जे सांगेल व साहेब जे सांगेल त्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आणि खास करून संख विभागातील लोकांना या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करतो व निमंत्रण देतो. आणि आपल्या हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे मेसेज, संदेश हे गावोगावी पोहोचलेले ऑलरेडी प्रभाव आहे आणि पुढे पण राहील. आणि आम्ही सर्व ताकदीने मिळून हे प्रभाव वाढवण्यासाठी मी कटिबद्ध आहे म्हणून मी असं जाहीर करतो आणि संपवतो. Thank you.